तर बघा आपली हावरीची चटणी किती मस्त आणि एकदम खमंग असा वास येतोय आणि किती छान दिसायला तर एकदम छान झालेलीच आहे. आणि तुम्ही जर कराल तर परत परत कराल, एकदम अशी मस्त अशी टेस्टी एकदम भारी झालेली आपली हावरीची चटणी. नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये.
आणि आता आपल्याला मस्तपैकी चटणी बनवायची आहे हावरीची. आणि हे पहा, आता एक आम्ही म्हणजे एका ताटामध्ये मस्तपैकी हावरी घेतलेली आहे. हावरी पण किती छान आहे.
आणि आपण साधारणतः एक वाटीभर अशी हावरी घेतलेली आहे आणि एकदम व्यवस्थित अशी निसलेली आपली घरचीच हावरी आपण जी पावसाळ्यात टाकलेली होती. तर हे बघा एकदम मस्त अशी हावरी आपली आणि आपल्याला त्याची आता चटणी बनवायची आहे. तर आपण अशा म्हणजे अलग अलग प्रकारच्या चटण्या करीत राहतो, तर त्यामध्ये आपल्याला एक हावरीची चटणी आहे तर ती बनवायची.
इकडे भेटशील बाबडी.
तर आपल्याला ती कशी बनवायची तर आम्ही तुम्हाला सांगणार आहे. तर आपण त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे आणि लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडासा लसूण घेतलेला आहे. तर लाल मिरच्यानी कशी एकदम भारी अशी चव लागती हावरीची चटणीची. हिरव्या पण कोणी कोणी टाकीत, पण मग हिरव्याच्या याच्यामध्ये एवढी खास लागत नाही, तर आपण लाल मिरच्या घेणार त्यासाठी. आणि शेंगदाणे घेतलेले कोणी कोणी टाकीत, कोणी म्हणजे तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकायचे, काही नाही ऑप्शनल नाही ते, पण मग टाकले तर चव अजूनच जास्त भारी लागत या शेंगदाण्याने. तर चला आता आपण लगेच आता हावरी चटणी करून घेणार आहे. तर बघा आता मस्त आपण चूल पण पेटून घेतलेली आहे आणि आपल्याला आता त्याच्यावर तवा ठेवायचा आहे.
आणि आपल्याला तवा आपण ठेवलेला आहे चुलीवरती. तर आपल्याला लसूण मस्तपैकी निसून घ्यायचं आहे. म्हणजे आपण 6-7 पाकळ्या कांड्या घेतलेल्या आहे लसणाच्या आणि मिरच्या घेतलेल्या आहेत, तर ते मिरच्याचे देठ काढून घ्यायचे. शंभू मागवाय, कुठं चालला तू? हा,
तर आपला तवा पण चांगला तापलेला आहे आणि आपल्याला ही हावरी ना व्यवस्थित चांगली भाजून घ्यायची आहे. हावरी आपण जेवढं जास्त भाजून घेऊ का तेवढी चटणी अशी मस्त एकदम मस्त चव येते. आणि गावरान हावरी आपली वावरात आपण लावलेली ती. तर पहा आता आपला तवा पण चांगला गरम झाला होता आणि आता हावरी पण थोडीशी गरम झाली आहे आणि जास्त अशी जळून पण नाही द्यायची, काळी पण नाही झाली पाहिजे. जास्त सारखं हलवीत राहायचं हावरीला, म्हणजे व्यवस्थित भाजन पण आणि खालून जळणार नाही, जाळ थोडासाच एकदम. आणि आता ती लगेच 1 मिनिटभर आपल्याला अशी परतून घ्यायची, लगेच काढून घ्यायची आहे. बा थोडासा कलर पण बदललेला आहे आपल्या हावरीचा. तर मी आता काढून घेऊ राहिली ती सगळी प्लेटमध्ये.
तर आता आपल्याला मस्तपैकी हावरीची चटणी करून घ्यायची ती. आणि आता आपली हावरी पण मस्तपैकी भाजलेली आहे. आणि हावरी चटणीसाठी लालच मिरच्या घाला त्या, म्हणजे लाल मिरच्याची चटणी भारी लागते एकदम खायला.
आपलं आता हे सगळं निसून घेतलं का आपल्याला मग मस्त थोड्याशा गरम करून घ्यायच्या आपल्याला मिरच्या. आता ह्या दिवसात थोड्याशा हे झालेलं राहते, मग आपल्याला गरम करून घेतलं ना तर मग चांगले बारीक होते आपले चटणीला एकदम मस्त असे म्हणजे बारीक होती चटणी पण. गरम करून घेतल्यास नंतर थोडे वांबटेल राहते मिरच्या, तर मग गरम करून घेतल्यावर बारीक होत्या. तर आपण भरपूर असं लसूण पण घेतलेलं आहे आपण. लसणाने कशी चव येते एकदम चटणीला.
कोणती चटणी असली ना तरी पण लसूणाचा वापर जास्तच करायचा, मग चटणी एकदम मस्त लागते खायला.
तर आपण आता देठ काढून घेतलेले आहे सगळे मिरच्याचे आणि ते आपल्याला आता गरम करून घ्यायचे आहे मिरच्या.
मम्मी लसूण.
तर पहा, मिरच्या बी आता 1 मिनिटभर चांगल्या अशा गरम झालेल्या आहे आणि कलर पण थोडा बदललेला आहे त्यांचा. आणि आपल्याला आता ते बारीक करायला एकदम सोप्या जातील, त्यासाठी गरम करून घ्यायचे चांगले. मी आता एका ताटात काढून घेते लगेच त्या मिरच्या. तर आपण हावरी आणि मिरच्या एकदम मस्त भाजून घेतलेल्या आहे आणि आपण जे शेंगदाणे घेतलेले होते ना थोडेसे, ते बी आपल्याला भाजून घ्यायचे. आणि शेंगदाणे टाकले नाही टाकले तरी चालतं, पण मग आपण एकदम म्हणजे चवीसाठी शेंगदाणे टाकणार आहे. शेंगदाणे जर टाकले ना तर एकदम मस्त चव येते आपल्या चटणीला. कोणत्या बी चटणी असू ते शेंगदाणे जर वापरले ना तर एकदम भारी लागते. आपण हिरव्या मिरच्याचा ठेचा करतो आणि दुसरा पण समजा काही अलग अलग करीत राहतो, तर मग त्याच्यामध्ये शेंगदाणे जर वापरले ना तर मग एकदम भारी लागते. तर आपले शेंगदाणे पण मस्त भाजले, आता ते मी ताटात काढून घेते आता. तर पहा, आपण आता एका ताटात सगळा मसाला काढून घेतलेला आहे. मस्त शेंगदाणे, मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. फक्त आपण लसूण भाजलेला नाही तर, आणि मीठ पण घेतलेलं आहे आपल्याला जेवढं लागेल तेवढं. आणि हावरी आता आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं.
तर आता आपल्याला हे सगळं म्हणजे मिक्सर मधून एकदम बारीक करून घ्यायचंय.
तर आता मी सगळं मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिले ना हावरी बारीक करून घ्यायची. सगळं जर एकत्र मिक्स केलं ना तर मग ते बारीक होत नाही. त्यासाठी मी आता एकदा आहे ना हावरी व्यवस्थित बारीक करून घेणार आहे. तर बघा, आता मी हावरी पण एकदम बारीक करून घेतलेली. हे बघा, एकदम अशी मस्त बारीक करायची आपल्याला. तर पहा, आपण हावरी पण एकदम मस्त बारीक केली आणि आपल्याला आता मिरच्या आणि शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. आणि आपल्याला मिरच्या शेंगदाणे थोडेसे बारीक झाले का त्याच्यानंतर लसूण टाकायचं आहे, कारण लसूण जर टाकला ना तर मग मिरच्या व्यवस्थित बारीक होणार नाही. त्यासाठी आपण कधी पण आहे ना लसूण उशिरा टाकायचा तुम्ही, कारण लसूण जर नंतर अगोदरच टाकला ना तर मग मिरच्या आहे ना बारीक होत नाही. तर आपण मिरच्या आणि शेंगदाणे थोडेसे म्हणजे भरपूर असे बारीक करून घेतलेले आणि आपल्या त्यामध्ये आता लसूण टाकायचं आहे, म्हणजे मग लसूण पण व्यवस्थित बारीक होईल आता. तर बघा, आपण अगोदर मिरची आणि शेंगदाणे काढून घेतले होते, त्यामुळे लसूण बारीक व्हायला एकदम <clears throat> सोपा गेला. <clears throat> पूर्ण असा एकदम बारीक झालेला आहे आपला मसाला, आपण जो घेतलेला होता हिरव्या हवरीच्या चटणीचा. तर मी एका ताटात सगळं काढून घेणार आहे आता.
तर पहा, आपण आता हावरी आणि सगळा मसाला, म्हणजे हावरी चटणीचा जो मसाला शेंगदाणा, मिरच्या आणि लसूण घेतला होता तो आपण बारीक करून घेतलेला आणि मीठ आहे. तर आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचंय, म्हणजे मग आहे ना एकदा परत एक एक जीव व्हायसाठी, कारण जे आपण नंतरून जर चटणी तळून घ्यायला लागलो ना तर मग ती व्यवस्थित मिक्स होणार नाही. त्यासाठी मी आता एकदा आहे ना थोडंसं हलक्या हाताने आपल्याला आहे ना मिक्सरमध्ये एकदा बारीक करून घ्यायचंय. तर मी आता हे सगळं एकत्र मिक्सरमध्ये टाकून घेतलेले आहे आणि आपल्याला एकदम हलक्या हाताने म्हणजे 1 सेकंद फक्त मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि लगेच आपली तयारच झालेली आहे. पण आता एकदा तर हे बघा, पूर्ण आपली चटणी एकदम मस्त अशी मिक्स झालेली आहे. तर बघा, आपण 1 मिनिटभर असं हे करून घेतलं आणि हे बघा, सगळी चटणी आपली एकदम मस्त अशी एकजीव झालेली आहे आणि आपल्याला आता लगेच तळून घ्यायची ती. तर पहा, आपण अशी मस्त चटणी आपण मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहे आणि आपल्याला आता ती परतून घ्यायची चांगली. तर मी तवा ठेवलेला आहे आणि तवा पण आपला चांगला तापलेला आहे. थोडंसं तेल टाकते मी आणि आपल्याला चटणी पूर्ण त्यात टाकून घ्यायची आणि व्यवस्थित सारखी अशी हलवून आणि चांगली परतून घ्यायची आपल्याला चटणी, जेणेकरून ती कच्ची नाही राहिली पाहिजे. एकदम व्यवस्थित अशी सगळ्या बाजूने हलवून घ्यायची आणि व्यवस्थित परतून घ्यायची आपल्याला. तर पहा, आता थोडीशी 1 मिनिटभर परतवली मी आता चांगली चटणी आणि थोडासा कलर पण बदललेला आहे तिचा. आणि मी आता थोडंसं अगोदर थोडंसं तेल टाकलेलं होतं, तर मी आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. थोडं जास्त तेल टाकायचं म्हणजे मग चांगली लागते, एकदम चवदार लागते चटणी. तर पहा, आपली चटणी किती मस्त भाजलेली आहे आणि आता म्हणजे जाळ पण कमी केलेला आहे पूर्ण आणि आता आरावरच मस्त भाजू राहिली. आता आर पण भरपूर पडलेला आहे चुलीमध्ये. तर एकदम भारी अशी हावरी चटणी लागती, दिसायला बी पहा किती भारी झाली, एकदम जवसाची चटणी वाणीच झाली. आणि जवसाची चटणी पण तुम्हाला दाखवला होता आम्ही व्हिडिओ, एकदम भारी, ती पण चटणी एकदम भारी लागती. आणि तशीच हावरीची चटणी आहे, शेंगदाण्याचा ठेसा ही आपण कंटिन्यू करीतच राहतो. आणि आपल्या म्हणजे आपण आता शेतकरी माणसं आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे असं जास्त करून वावरात जायचं राहतं हे, आणि मग त्याच्यामुळे आपलं आणि आता कामाचे दिवस सुरूच होणार आहे, तर मग अशी चटणी करूनच ठेवावं लागती. तर आणि जास्त म्हणजे भरपूर दिवस टिकती बी, महिनाभर तर सहज जाती. पण मग असं म्हणजे थोडंफार असं करून ठेवलेलं राहत ना असलं ना, तर मग कसं एखाद्या टायमाला भाजी कमी पडली किंवा आवडली नाही तर मग आपण चटणीसोबत म्हणजे खाऊ शकतो भाकरी. आणि दुपारच्या भरी उन्हाळ्यात वावरात असं जर नेलं ना भाकरी भाजी तर एकदमच भारी लागत अशी चटणी. तर एकदम मस्त अशी आपली हावरी चटणी तयार झालेली पहा आणि आता मस्त भाजलेली पण आहे, असं एकदम भारी वास येऊ राहिला आता तिचा. तर 1 मिनिट भर मी आता अशीच राहून देणार थोड्या वेळ आहारावर. जाळ पण पूर्ण कमी केलेला आहे आता.
आणि आपल्याला याच्यात आता तेल टाकायची गरज नाही, आता टाकून घेतलेलं आहे. आणि आपल्याला जेव्हा म्हणजे खायची ना तेव्हा आपण थोडंसं तेल टाकायचं आणि त्यासोबत खायची. बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत अजूनच भारी लागते. ज्वारी भाकर जर असली तर मग एकदम मस्त उन्हाळ्या दिवसात ज्वारीची भाकर चांगली राहते, त्यासोबत ही हावरी चटणी तर एकच नंबर लागते. आणि आपण एखाद्या बरणीत जर भरून ठेवली ना तर मग एक महिनाभर अशी सहज टिकती ही चटणी. तर पहा, आपली अशी हावरी चटणी एकदम खमंग अशी आता तयार झालेली आहे बघा. आणि काढून घेऊ राहिली एका प्लेटमध्ये. आणि थोडीशी गार झाली का मग एका बरणीत भरून ठेवायची. काचेच्या बरणीत जर भरली ना तर मग भरपूर दिवस टिकती बी आणि खायला बी चांगली लागती, खराब नाही होत, काहीच नाही. तर बघा, एकदम मस्त आपली अशी हावरी चटणी तयार झालेली आहे आणि लाल मिरचीपासून आपण बनवलेली आहे हावरीची चटणी. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि बघा, एकदम मस्त अशी झालेली आहे आणि तुम्ही पण करून बघा अशी हावरी चटणी. तुम्ही जर केली नसेल आणि जर समजा केली तर एकदम भारीच लागणार आहे, कारण एकदम मस्त अशी हावरी चटणी लागती. तर यासोबत पापड, लोणचं आणि ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर असली तर एकदमच म्हणजे मस्त जेवण होतं. आणि आता काम चालू झालेलं आहे, त्यामुळे आता ह्या अशा चटण्या वगैरे करायच्याच, तर एकदम भारी असं जेवण होतं वावरामध्ये मस्त. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.